कोल्हापूरच्या राजकारणात नव्या रंगतदार वळणाला सुरुवात. स्वतःच्याच माणसाकडून विश्वासघात झालाय, आता शत्रूसुद्धा टपून बसलाय आणि राजकारणातील समीकरणं झपाट्याने बदलत चालली आहेत. पण एकच माणूस हसन मुश्रीफ सावलीसारखा साथ देतोय. मी बोलतोय बंटी पाटील यांच्याबद्दल. गोकुळच्या राजकारणात आता शिंदे फडणवीस या दोघांची एंट्री झाली आहे. पण प्रश्न फक्त इतकाच उरलाय की राजकीय चक्रव्यूहातून बंटी पाटील यांना मार्ग कसा निघतो? गोकुळचं असलेलं दूध संघाचा सत्ता संघर्ष. राज्यातील सगळ्यात मोठी सहकारी दूध संस्था म्हणजे गोकुळ. महाविकास आघाडीच्या काळात महाडिकांनी 25 वर्ष या गोकुळ संघावर सत्ता गाजवली. बंटी पाटील आणि मुश्रीफ गटाने ती मागच्या वेळेला एका झटक्यात ती उलटवली. या सत्तेचा बदला महाडिक गटाला चटका देणारा होता. विधानसभेत ऋतुराज पाटील यांचा पराभव करून अमल महाडिकांनी याचा बदला घेतला आणि बंटी पाटील हे विधानसभेच्या प्रचारात महायुतीच्या विरोधात तुफान आक्रमक होते. प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघात जाऊन त्यांनी टीका केली, त्यामुळे महाडिक गट हा खवळला. आता पाहूया अरुण डोंगळे आणि त्यांचा राजीनाम्याचा तिढा. गोकुळमध्ये 2 वर्ष बंटी पाटील समर्थक विश्वास नारायण पाटील आणि पुढची 2 वर्ष अरुण डोंगळे हे अध्यक्ष होते. पण 25 मे रोजी त्यांचा कार्यकाळ हा संपायचा होता. ते राजीनामा देणं हे अपेक्षित होतं, पण डोंगळेंनी राजीनामा नाकारला. इथूनच पुढे पुन्हा एकदा राजकारण तापलं. शत्रूचा शत्रू हा मित्र असतो असा हसन मुश्रीफांचा हिशोब आहे. महाडिकांपासून फाटल्यानंतर मुश्रीफांनी बंटी पाटलांना साथ दिली आणि महायुतीमध्ये असलेले डोंगळे, विनय कोरे आणि अन्य संचालक घेऊन गोकुळची सत्ता बदलायचं गणित आखले. पण मुश्रीफ यांनी या प्रस्तावाला नकार दिला. महायुतीत वारंवार अपमान झाला, ज्येष्ठत्व नाकारलं गेलं. त्यामुळे जिल्हा बँकेत बंटी पाटलांच्या मदतीनं मुश्रीफांची एक हाती सत्ता आहे, त्यामुळे त्यांना ती गमवायची इच्छा देखील नाही. आता बघूया फडणवीस शिंदे यांची थेट खेळी. महाडिक यांनी प्रकरण हे थेट फडणवीसाकडे नेलं. फडणवीसांनी शिंदे आणि अजितदादा यांच्याबरोबर चर्चा केली, पण मुश्रीफांनी त्यांना सहकार्य टाळलं. आता डोंगळे हे शिंदे गटातले असल्यामुळे त्यांना राजीनामा देऊ नको अशा थेट सूचना फडणवीस आणि शिंदे गटाकडून देण्यात आली आहे. आता बंटी पाटील काय करणार? गोकुळमध्ये अध्यक्ष म्हणून डोंगळेच राहणार आणि त्याचा फायदा महाडिक आणि शिंदे गटाला होणार आहे. आता यावर राजकारण तापतं की काही मार्ग निघतो हे बघणं गरजेचं आहे. या सगळ्यात बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ हे काय डाव खेळतात हे देखील पाहणे महत्वाचं आहे. कोल्हापूरच्या राजकारणात आता खरी कुस्ती लागली आहे. कोण कोणाचा डाव फिसकटतं आणि कोण कोणाची सत्ता टिकवते आणि कोण कोणाची सत्ता पाडते याचं थरारक चित्र आता कोल्हापुरात पाहायला मिळणार आहे. अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.